नमस्कार लातूरकर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये औसा रोडला सुंदर अशा लोकेशनमध्ये, ओपन लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आले. पाहू शकता, दोन मजली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. लातूरमध्ये औसा रोड, पोद्दार शाळेपासून पण जवळ, लक्ष्मी कॉलनीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये 3 BHK row house bungalow विक्रीस घेऊन आलो आहोत मित्रांनो. पाहू शकता, ओनरने किंमत 85 लाख रुपये सांगितलेत. बैठकीत कमी करून देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आपण संपर्क साधू शकता मित्रांनो. व आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टी. चला तर आपण पाहू शकता, समोरील जो प्रॉपर्टी आहे तोच प्रॉपर्टी विकायचा आहे मित्रांनो. हा पूर्ण वन गेट कॉलनी आहे. तुम्ही परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा वन गेट कॉलनीमध्ये असलेला हा रो हाऊस बंगलो विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. जर ह्या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्यावर संपर्क साधू शकता. पाहू शकता, अगदी या बाजूला थोडेसे 2 फुटाचे व्हेंटिलेशन आहे. पाहू शकता, तुळशीचे वृंदावन ठेवण्यासाठी जागा पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. फोर व्हीलर पार्किंग आहे, 40 फुटाचा रोड आहे. हा समोरील हॉल आहे मित्रांनो. हॉलमधील पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हॉल आहे मित्रांनो, हे पाहू शकता. ह्या प्रॉपर्टीची किंमत पण ओनरने सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे, पाहू शकता. चला, आपण अगदी हा हॉलचा परिसर तुम्ही पूर्ण पाहू शकता. हॉल आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच बांधण्यात आलेले हे रो हाऊस बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाटे पण देण्यात आले आहे. वरती लिंटल पण देण्यात आलेला आहे, पाहू शकता. बॅक साईडला थोडेसे 2 फुटाचे व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. व्हेंटिलेशन पण पाहू शकता, भांडे वगैरे धुवू शकता मित्रांनो. अगदी या बाजूला चला, आपण आता आतमध्ये जाऊया. पहिला मी तुम्हाला पूर्ण परिसर दाखवण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता, बेडरूम आहे. चला, आपण सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअर तुम्ही बेडरूम तुम्ही पाहू शकता. जर कोणालाही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मग संपर्क साधू शकता मित्रांनो. हा 3 BHK room bungalow आहे मित्रांनो, पाहू शकता. हा वरती सेकंड फ्लोअर पण एक बेडरूम आहे. हा बाजूला, अगदी बाजूला एक सेकंड बेडरूम पाहू शकता. अगदी या बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण सुंदर अशा वस्तीमध्ये असलेला हा रो हाऊस बंगलो विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मग संपर्क साधू शकता.